नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील लोणावळा नगर परिषद हद्दीतील कैलासनगर या परिसरामध्ये एक धक्कादायक घटना घडलेली आहे. अल्पवयीन मुलाला त्याच्या मित्राने धरणाच्या कडेला नेऊन त्याचा पाण्यात बुडवून खून केल्याची घटना उघडकीस झालेली आहे. आणि ही घटना झाली तेव्हापासून त्याचे नातेवाईक लोणावळा शहर पोलीस स्टेशनमध्ये संपर्कात आहेत. तो हरवल्याची तक्रारही दाखल केली, पण नातेवाईकांचं काय म्हणणं आहे आम्ही प्रत्यक्षात त्यांच्याकडनं जाणून घेत आहे. मावशी, काय नाव तुमचं आणि काय सांगा?
मी गोपी शिंदे, त्याची आजी आहे. सकाळी 11:30 ते 12पर्यंत पोरगा माझ्या शेजारी होतं. तिथून त्या पोराने त्याला बोलवून नेलं. मला वाटलं खेळायला गेलाय, मी येईल. मी 3 वाजेसर वाट बघितली तर मुलगा आला नाही. त्याच्यानंतरून मला राहावणार नाही तर माझ्या तिथली माणसं मी धुंडायला पाठवली, जरा पाठीमागं क्रिकेट खेळायला गेलाय का, तर तिकडं नव्हता मुलगा. त्याच्यानंतरून मी मोठे मोठे मुलांना धुंडायला पाठवलं, तिकडं पण नाही मिळालं. त्याच्यानंतर माझ्या मुलीला फोन केला मी की तुझ्या जर मोबाईलमध्ये त्याच्या मित्रांची जर हे नंबर असतील तर त्यांना तू फोन करून विचार का गेलाय का. तिला विचारलं तर ती बोलली केला फोन तर पोरं काय बोलले सगळे, नाही आमच्याकडे मावशी आला, आला असता तर आम्ही तुमच्याकडे घेऊन आलो असतो, असे बोलले. त्याच्यानंतर आम्ही कितीतरी शोध काढला काढला नाही. नंतरून म्हणले 12 वाजता माझी मुलगी गेली कंप्लीट लिवायला, तर 12 वाजल्यापासून 1 वाजेसर बसून ठेवलं त्यांना कंप्लीट घ्यायला. त्याच्यानंतर सकाळपर्यंत रात्र 3 दिवस आम्ही रात्रंदिवस शोधत होतो, पण आला नाही. शेवटीला चौथ्या दिवशी तिसऱ्या दिवशी रात्री 8:30 वाजता मला म्हणलं, मुलांनी त्याच्या आजीच्या तिथं बोलवून नेलं आणि मला म्हणाला, मी म्हणलं बाळा सांग तुला आम्ही काही नाही करणार, आमचा मुलगा कुठे आहे शोधून दे आम्हाला. मला मुलाला बोलायला लागला की तुमचा मुलगा बुधवार गल्लीत गेला, म्हणून माझ्या मुलाला मी पाठवलं. म्हणलं जाऊ दे, घेऊन ये गपचीप आसन तिथून. तिकडं माझा मुलगा रात्रभर हिंडला, त्या पोराने हिंडवलं, पण माझं नातू कुठंच नाही मिळालं. शेवटी सकाळी आम्ही 11:30 वाजता वापस गेलो त्याच्यामध्ये. असं केलं. आणि ते पहिले साहेब होते त्यांनी तर आमची तक्रारच नाही घेतली. बोलले आता इथं मोर्चा चालू आहे, इथं काय ते हे निघलं, संदल निघलाय, म्हणले आम्हाला काही टाईमच नाही, बोलले उपोषणचं इलेक्शनचं चालू आहे, बोलले तुम्ही शोधा, तुम्ही शोध लावा आणि मग आम्हाला पण सांगा. आमच्या संग काहीच आम्हाला कळलं नाही. सगळं आमच्या आया बायांनी मुलांनी सगळ्यांनी आम्हाला सवलती दिली, त्यांनी सगळ्यांनी धुंडून काढलं माझ्या मुलाला, बॉडीसुद्धा त्यांनीच काढली. सगळं काय केलं पोलिसांनी, आम्हाला काहीच हे नाही दिलं आम्हाला. बस 4 दिवस फिरवलं आम्हाला.
शेवटीला कालच्याला आम्ही त्या जगताप सरांकडे गेलो, तेव्हा त्यांना बोललं तर ते बोलले तुमची कंप्लेंट लिवली. माझी मुलगी काय बोलली, तुम्ही आमची FIR नाही लिवलेली, आम्हाला तुम्ही NOC दिली. रागावरती माझी मुलगी बोलली, तेव्हा ती सर म्हणाले अशी कशी बोलती, वकिलाला जाऊन विचार हे काय लिवलेलं आहे. माझी मुलगी बोलली सर आम्ही एवढे दिवस बोलतो, तुम्ही आमची काही तक्रार घेत नाहीत, मग आता तुम्हाला आम्ही बोलतो तुम्हाला राग आला, आमचे 2 मिनटं 2 शब्द पण तुम्ही ऐकून घेत नाही. त्याच्यानंतर आम्ही ते व्हिडिओ दाखवले त्यांना, सरांना, ते दुसऱ्या पोलिसांना. त्याच्यानंतर माझ्या मुलीला बोलले चल चल कुठेशी आपण बघायला जाऊ. मग गाडीत घालून नेलं तिकडं आणि तिकडून आणलं. तर माझा मुलगा तर रात्रभर तिकडंच हिंडत होता, फार पुण्यापासून बुधवार गल्लीपासून तर पिंपरी, देवरोड, देहू गाव कुठे आहे ते सुद्धा आम्हाला माहीत नाही. ते देव गावाला सुद्धा त्या मुलाने आम्हाला नेलं आणि तिकडून बी माझा मुलगा फार 4 वाजता त्याला घेऊन आला. तेव्हा आम्ही त्या सरांच्या ताब्यात घातलं पोलिसांच्या. बस. आणि तिथून घरी येत नाही तर आम्हाला बॉडीचं लगेच आम्हाला हे आलं. आम्ही धावत धावत तिकडं डॅमच्या बाजूला गेलो, तिकडं आमच्या मुलांनी बॉडी काढलेली होती.
तर या ठिकाणी त्या मयत अल्पवयीन मुलाचे नातेवाईक आहेत आणि लोणावळा उपविभागीय पोलीस अधिकारी सत्यसाई कार्तिक यांच्याकडे धाव घेतलेली आहे. <clears throat> ही घटना 18 सप्टेंबर रोजी घडली आणि 20 सप्टेंबरला मृतदेह सापडला. पण या 3 दिवसाच्या कालावधीमध्ये कुटुंबियांची जी परवड झालेली आहे या संदर्भात बोललं जातंय. काय सांगाल, तो कधी गेला होता घरातनं आणि काय सांगून गेला आणि पोलिसाकडनं काय मदत झाली?
तो बघा, मला तर नाही माहिती, मी तर कामावर गेलेले होते. माझ्या आईने मला 6 वाजता फोन केला की बाई मग तुझं पोरगं काय भेटानं झालं आहे, तुझं काय पोरगं भेटानं झालं आहे, तू तुझ्याकडं फोन नंबर असेल तर तू त्याच्या मित्रांना फोन करून बघ. मी घरी आल्यावरती त्याच्या सगळ्या मित्रांना फोन केला. त्याचे मित्र म्हणले की काकू आमच्याकडं नाही आला, आला तर आम्ही तुम्हाला विचारून घेऊन येतो. मी म्हणलं हो बाळा. तरी पण त्या पोरांनी मला दुसऱ्या पोरांची नावं सांगितली. मी त्यांच्या घरी जाऊन आले, त्यांच्या घरी सुद्धा विचारून आले. ते काकू ते बोलले काकू येऊन बघा वाटलं तर माझ्या घरात, की आमच्या घरात नाही आहे तुमचा आशिष. मी त्यांचं घर सुद्धा छान मारून आले, तरी नाही माझा सापडला. शेवटी शेवटी मी पूर्ण तळं छान मारलं. मी कुरवंड्यापर्यंत गाडीवरती जाऊन पायाने जाऊन मी माझ्या पोराची शोध घेतला, पण माझं पोरगं काही सापडलं नाही मला. मग मी त्या न इलाजाने मी पोलीस स्टेशनला गेले. मला 12 वाजल्यापासून 1 वाजेस्तवर माझी FIR घ्यायला थांबवून ठेवली, तरी पोलीस लोकांनी माझं काय नाही घेतलं.
शेवटी शेवटी म्हणले, हो ठीक आहे, आम्ही लिहून घेतलंय, उद्या सकाळी येऊन तुम्ही 9:30ला येऊन भेटा. आम्ही 9:30ला गेलो तेव्हा पण सर असे बोलले की आता नका, आता तुम्ही गर्दी नका करू, इथं इलेक्शन चालू आहे, उपोषण चालू आहेत, आम्हाला एवढ्या ह्याच्यात वेळ नाही भेटत आहे, तुमच्याकडून काही भेटत असेल तर तुम्ही त्याचा शोध घ्या, तुम्ही कुठं कुठं फुटेज असेल तिथं चेक करा. आम्ही सगळ्या मुलांनी, माझ्या सगळ्या भावांनी, मित्रांनी, सगळ्यांनी आम्ही शोध घेतला. तेव्हा तो आम्ही ते दाखवलं. त्याच्या पुढे सर असे बोलतात की ठीक आहे, आम्ही त्या मुलाला करू. पण त्याच्या आधी त्या सरांनी असे बोलले की ह्या मुलाला माहिती असेल त्या मुलाला घेऊन फिरा, या मुलाकडूनच तुम्हाला माहिती. आम्ही पूर्ण दिवस रात्र त्याला घेऊन फिरलो साहेब, आम्ही त्याला नाही ते वस्तू चारली तरी ते आम्हाला बोललं नाही. मी त्याच्या पायासुद्धा पडले की माझं पोरगं कुठं असेल, कुठं बांधून ठेवलं असेल किंवा तुम्ही त्याला मारून जरी टाकलं असेल तरी मला तू सांग. तरी पोरगं नाहीच म्हणतो, तर नाहीच म्हणतो, नाही मावशी मी काय नाही केलं, काय नाही केलं. जेव्हा मी त्याला म्हणलं, तू अरे अतुल, तू जाताना दोघं संगट दिसता, येताना तुम्ही एकटाच येतोय, तू तू सिगरेट घेणारा पण माणूस बोलतो तुम्ही दोघं जण आले होते, मग तू कसं बोलतो नाही माझ्या संगट होता. तेव्हा म्हणतो का मी नेला होता, मी परत बाथरूम पाशी आणून सोडला, पण बाथरूम पाशी आणताना सोडताना फुटेजमध्ये दिसतच नाही, तो एकटाच दिसतोय. तेव्हा पण आम्ही सरांना घेऊन गेलो, सरांना म्हणलं सर या मुलालाच माहिती आहे माझं पोरगं लास्ट टाईम आणि याच्या संकटात दिसतोय, तुम्ही याच्यावरती दोन तरी फटके मारून किंवा दबाव टाकून थोडे विचारा. तर सर बोलले आम्ही तसं नाही करू शकत आहे, तुम्ही तुमच्या पर्यायाने करा, तुमच्या ह्याच्याने करा. आम्ही जर मारलं असतं किंवा आम्ही काय केलं असतं तिकडून पण आमच्यावर कंप्लेंट टाकली असती, म्हणून आम्ही त्या पोराला हात पण नाही लावला, काय नाही लावला. आम्ही नाही त्या जागेवर त्याला घेऊन फिरलो. माझा भाऊ तिथं रात्रंदिवस फिरत होता.
तर या ठिकाणी मृत मुलाचे नातेवाईक आहेत तर काही नागरिक आहेत. आम्ही नागरिकाकडनं जाणून घेतोय काय घटना घडली आणि पोलिसांनी.